भावानेच केला बहिणीवर अत्याचार. जळगावातील संतापजनक प्रकार. राज्यात महिलांसह मुलीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसत नाहीत. अशातच जळगावात भाऊ बहिणीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली. 4 महिन्यांपासून काकाकडे राहत असलेल्या पुतण्याने आपल्या बहिणीवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला. याबाबत शनीपेठ पोलीस ठाण्यात संशयिताविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. जळगाव शहरातील एका परिसरातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबियासह वास्तव्यात, त्यांच्यासोबत तिच्या काकांचा मुलगा देखील वास्तव्यात आहे. ही अल्पवयीन मुलगी इयत्ता 8वीच्या वर्गात शिकत आहे. मुलीचे कुटुंबीय घरी नसताना मुलीचा चुलत भाऊ हा तिच्यावर अत्याचार करीत होता. गेल्या 4 महिन्यापासून तो मुलीवर अत्याचार करीत असल्याचे, मुलीला मारहाण देखील करीत असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणी समुपदेशकांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून शनीपेठ पोलिसात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रिया दातीर या करीत आहेत.